तुम्हाला एक साधं तिकीट त्यांनी दिलं नाही, एवढा अपमान म्हणजे तुमचा अपमान.
ramdas athawale यांनी राजीनामा देऊन बाहेर पडलं पाहिजे आणि आमच्या सोबत खांद्याला खांदा लावून लढलं पाहिजे.
आम्ही तिघांनी एक आंदोलन सुरू केलंय, जे संविधान आणि लोकशाही बचाव आंदोलन आहे आणि हे आंदोलन आम्ही 9 तारखेपासून सुरू करतो आहोत. 9 एप्रिल ते 9 मे असं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही संबंध राज्यभर भटक्या विमुक्त समाजाच्या तांड्यावर, वस्त्यांवर, वाड्यांवरती साजरी होईल. बाबासाहेबांची प्रतिमा आमच्या सगळ्यांच्या घराघरांमध्ये जाईल आणि त्याचबरोबर भारतीय संविधान वाचवायचं आहे, लोकशाही वाचवायची आहे, म्हणून आम्ही आघाडीला पाठिंबा देतो आहोत. महाविकास आघाडीला आम्ही सगळ्यांनी पाठिंबा देतो आहोत आणि आघाडीला जास्तीत जास्त मतदान करण्याच्या संबंधी आम्ही राज्यभर आवाहन करतो आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये देश संकटात आहे, लोकशाही संकटात आहे, संविधान संकटात आहे आणि अशा वेळेला संविधान संकटात आलं म्हणजे आम्ही सारे संकटात आलो. म्हणजे SC, ST, VJNT, OBC आणि मायनॉरिटी एवढे लोक म्हणजे 70-80% लोक हे अडचणीमध्ये आलेले आहेत. अशा काळामध्ये आम्हाला लढण्याशिवाय पर्याय नाही, म्हणून आम्ही हा निर्णय केला आहे की 9 तारखेपासून सगळ्या संबंध महाराष्ट्रभर आम्ही ambedkar jayanti साजरी करतो आहोत आणि ambedkar jayanti साजरी करतो आहोत ती याच्यासाठी की आम्हाला संविधान वाचवायचं आहे. संविधान वाचवायचं असेल तर भाजप RSSचा पराभव करायला पर्याय नाही, त्याच्यामुळे आमचं एकही मत त्या बाजूला जाणार नाही. याच्यासाठी आम्ही काय वाटेल ती किंमत लागली मोजायला तर ती मोजू, परंतु आम्ही 100% आमचं वोटिंग होईल, 100% लोकांपर्यंत आम्ही पोहोचू आणि बूथपर्यंत 100% लोक जातील याची चिंता करण्याच्यासाठी मी महाराष्ट्रातल्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व नेत्यांना विनंती करतोय की आपण सगळेजण एकत्र येऊन ही लढाई करूया. ही लढाई केली तर आपल्याला उद्या पुढच्या पिढ्या क्षमा करतील, एरवी आपल्याला पुढच्या पिढ्या क्षमा करणार नाहीत. काय विपरीत परिस्थिती होईल वर्णव्यवस्था आल्यावरती, तर आम्ही लहानपणी पाहिले, ज्यांनी कब्बशी हॉटेलच्या बाहेर पाहिलेली आहे त्यालाच त्या यातना समजू शकतात, किंवा ज्यानं वंजडीतनं पाणी पिलेलं आहे त्यालाच त्या यातना समजू शकतात. मी वंजडीतनंही पाणी पिलंय, वर्गाच्या बाहेरही बसलोय आणि हॉटेलच्या बाहेर कब्बशीतनं चहाही पिलोय. त्याच्यामुळे मला हे माहिती आहे की ही भयानक गोष्ट होती, ती सगळी गेली भारताच्या संविधानामुळे. आज ती मला असं वाटतं की ह्याच्यासाठी संविधान वाचवण्याची अत्यावश्यकता आहे, म्हणून आम्ही हा प्रयोग, हा हे अभियान सुरू केलेला आहे. या अभियानाला सर्व लोकांनी सहकार्य करावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
prakash आंबेडकरांना तुम्ही काय आव्हान करणार?
मी ramdas athawale आणि prakash ambedkar या दोन्ही आमच्या नेत्यांना असं आवाहन करतो की तुम्ही या वेळेला कसल्याही परिस्थितीमध्ये RSS BJPला मदत करू नका, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करू नका. तुम्ही आमच्या खांद्याला खांदा लावून संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये सहभागी व्हा. आपले व्यक्तिगत राजकारण, व्यक्तिगत स्वार्थ सगळ्याला आहेत, तसे ते तुम्हालाही आहेत. पण आता ठीक आहे ना, भरले असतील ना पोटा, तर जरा आवरा. आता सगळ्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय, तेव्हा आपली आपली राजकारण बाजूला ठेवा आणि या संबंध संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये आपण या, असं मी आपल्या वतीनं ramdas athawale आणि बाळासाहेब आंबेडकर या दोघांनाही विनंती करतोय. आणि बाकीचे जे सगळे त्यांचे सगळे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आज मतभेद काढायचे नाहीत. 2024ची निवडणूक होऊ द्या, संविधान वाचू द्या आणि मग काय तुम्हाला करायचं असेल ते करा.
प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारांमुळे मतांची विभाजन होईल असं वाटतं?
आता उघड आहे की ते प्रकाश आंबेडकरांनी जर जास्त माणसं उभी केली तर मताचं विभाजन होईल, पण हे कळणे इतके सुज्ञ आहेत बाळासाहेब. आता त्यांनी सुप्रियाला पाठिंबा दिला आहे, आम्ही आनंद व्यक्त करतो की सुप्रियाताईंना त्यांनी पाठिंबा दिला. आता ज्या शाहू महाराजांना पाठिंबा दिला. आता माझं म्हणणं असं आहे की निवडून अशी माणसं तुम्ही पाठिंबा द्या आणि तुमची काय बोलणी करायची ती तुम्ही करा आघाडीच्या बरोबर. काय जागा वाटून घ्यायच्या त्या काय आम्ही ठरवू शकत नाही, तुम्ही ठरवा, पण कुठल्याही परिस्थितीत तुम्ही आघाडीच्या बरोबर राहा. मी आठवले साहेबांना तर स्पष्ट सांगतोय की तुम्ही तुमचा जो काही युतीमध्ये आहात त्यातनं बाहेर पडा. तुम्हाला एक साधं तिकीट त्यांनी दिलं नाही, एवढा अपमान म्हणजे तुमचा अपमान म्हणजे आमचाही अपमानच आहे ना. तर त्यातनं बाहेर पडा आणि जे काही करायचं ते करा, कारण ती तेवढी ताकद ही ramdas athawale यांच्याकडे नक्की आहे हे मला माहिती आहे, कारण ते आमचे पॅन्थरमधले मित्र आहेत.
400 पार करेंगे तर आम्ही घटना रद्द करू असं जर कोणी सांगत असेल आणि हा जे संघाची भूमिका असेल तर ramdas athawale यांनी राजीनामा देऊन बाहेर पडलं पाहिजे आणि आमच्या सोबत खांद्याला खांदा लावून लढलं पाहिजे. कारण ramdas athawale आमचे पॅन्थरचे मित्र आहेत, आम्ही चळवळीतले मित्र आहोत, तर त्यांनी हे करायला पाहिजे. आता किती दिवस करणार ती लाल दिव्याची गाडी? स्वार्थ झालं की बास, आता भरलं पोट, पोट भरल्यावरती तरी बाहेर पडा ना. आता बाकीच्या समाज आणि बाकीच्या पिढ्यांना काय पुढच्या पिढीला लंगोटी तरी मिळावी ना. हे जर सगळं गेलं हातातून, मूलभूत अधिकार गेले तर आमचं बोलण्याचं स्वातंत्र्यापासून सगळ्याच गोष्टी जातील. वर्णव्यवस्थेमध्ये, चातुर्वर्ण्य व्यवस्थेमध्ये आमची जागा जनावरांच्या पातळीवर होतो ना आम्ही. आम्हाला घटनेनं माणूस केलेला आहे. lakshman mane गाढवाच्या मागे गेला असता आणि विजय मोरे मेंढराच्या मागे गेला असता. वकील झाला, मी साहित्यिक झालो, ही पुण्य बाबासाहेबांची आहे ना.
तर आम्हाला जे मिळालं ते टिकवण्याच्यासाठी आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत घेऊन जाण्याच्यासाठी आम्हाला लढायचं आहे. आणि मी या दोन्ही मित्रांना सांगतोय, prakash ambedkar असतील किंवा ramdas athawale असतील, हे आमच्या चळवळीतले नेते आहेत मोठे, तर त्यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही यातनं बाहेर पडा आणि आमच्या खांद्याला खांदा लावून लढा. एकदा घटनेवरचं संकट जाऊ द्या, काय तुम्हाला राजकारण करत बसायचे ते करत बसा, पण आज ते करायला गेलं तर अडचणीचं होत.